कुंभोज येथील न्यू इंग्लिश स्कूल व ज्युनियर कॉलेज कुंभोज व गर्ल्स हायस्कूलमध्ये नवागतांचा स्वागत कार्यक्रम संपन्न झाला. विद्यालयामध्ये नूतन प्रवेशित विद्यार्थ्यांचं स्वागत पार पडलं. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती सदस्य सुरेश गायकवाड तसेच अन्य मान्यवर मंडळी उपस्थित होती. यावेळी विद्यालयामध्ये पाचवी ते दहावी या वर्गामध्ये नवीन प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांचं विद्यालयाच्या प्रवेशद्वारापासून वाजत गाजत मिरवणुकीनं स्वागत करण्यात आलं. यावेळी विद्यार्थ्यांना पुष्पगुच्छ, पेन देऊन पुरस त्यांचा गौरव करण्यात आला. विद्यालयाचे प्रभारी प्राचार्य श्री लांडे जे यांनी मान्यवरांचं स्वागत केलं. श्री सुरेश गायकवाड साहेब यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं व अभ्यासासाठी प्रोत्साहन दिलं व आभार गवळी प्रशांत सर यांनी मानले. यावेळी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व ग्रामस्थ उपस्थित होते. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S news.